झाल्या वरिष्ठांनी ज्या ज्या आंदोलन सांगितले पक्षाची ती ती केली त्या था दा दा त्या ह्याच्यावर माझ्यावर केसेस दाखल झाल्या त्यानंतर माझ्यावर तडीपारची पण ऑर्डर निघाली एवढं सगळं करत असताना तडीपारची ऑर्डर निघाली माननीय दादा पाटील मंत्री यांनी त्या थे ऑर्डर सगळ्या कॅन्सल केल्या माझ्यावरच्या केसेस सुद्धा पक्षाने नी सगळ्या नील केल्या मी धन्यवाद देतो पक्षाला खूप चांगला पक्षा पक्ष आहे प्रामाणिकपणे पक्षाचे विचार चांगले आहेत ते खूप मला मान्य आहेत मी तळ तळमळीने प्रत्येक गोष्टीला पक्षाच्या मी जाऊन जातो प्रत्येक पक्ष जे सांगाल ते मी काम करतो आजपर्यंत कुठल्याही दुसऱ्या पक्षाचं मी प्रामाणिकपणे कुठल्याही पक्षाचं काम केलं नाही प्रामाणिकपणे सांगतो फक्त हिंदुत्ववादी भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी पक्षांचंच काम केलं एवढं प्रामाणिकपणे काम करत असताना सुद्धा आज गेले आठ वर्ष झाले मला कुठलीही जबाबदारी दिली मी निवडणूक प्रमुख होतो जिल्हा उपाध्यक्ष होतो जिल्हा सरचिटणीस होतो कोषाध्यक्ष होतो प्रदेशावर होतो सगळ्या प्रामाणिकपणे सगळ्या पक्ष पदांवर काम केलं त्यावेळेस पक्षाला कोणी नव्हतं त्यावेळेस मी पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केलं जीव तोडून आम्ही आंदोलन करायचो चार ते पाच जण फक्त असायचे आंदोलनाला आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही आंदोलन तुम्ही मीडियावाले मा आमचं आंदोलन पेपरमध्ये छापायचा आणि एवढं त्याला वेटीस द्यायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुणीही सांगावं मला की मी पक्षासाठी काम केलं नाही म्हणून गेले पंचवीस वर्ष मी पक्षासाठी काम केलेलं आहे पण आम्हाला म्हणजे तळमळीने काम केले अक्षरशः कुठेही आम्ही जाऊ देत आम्हाला भाजपचंच म्हणून मानतात अजून सुद्धा भाजपचंच म्हणून मानतात पण एवढं तळमळीने काम करत असताना गेले आठ वर्ष कुठल्याही पदावर कुठलीही विचारणा नाही कुठले हळूहळू हळूहळू फक्त दा धावलंच राहायचे कुठल्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही काय करायचं नाही पण आम्हाला आम्हाला वाटतं की मोदी पंतप्रधान होते मोदी पंतप्रधान व्हावेत फडणवीस साहेब सी एमओ हो मुख्यमंत्री व्हावेत हो आपली सत्ता यावी हिंदुत्ववादी सत्ता यावी एवढं सगळं तळमळीने खूप प्रामाणिकपणे आम्हाला वाटायचं आम्ही तळमळीने कुठलीही जबाबदारी नसताना सुद्धा आम्ही भूथचा कार्यकर्ता म्हणून सक्रिय कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी काम करत आहे कुठेही कधीही पदरचे पैसे घालून काम केलं कुठेही कुणाकडेही टेंडर ना मागितली नाही कुणी सांगावं की एकना हिनी ह्याचं टेंडर मागितलं हिनी ह्याच्याकडून पैसे घेतले असं काही केलं नाही प्रामाणिकपणे पक्ष जे सांगत ते काम करत राहील पण आज अशी अवस्था आहे की आज शहरामध्ये निवड प्रक्रिया चालू आहे निवड प्रक्रियेमध्ये ह्यांनी क्रायटेरिया काय ठेवले माहीत नाही मला ते म्हणतात की वर्ण जे क्रायटेरिया आहेत ते आम्ही पुढे फॉरवर्ड केलं पण ह्यांना एवढीसुद्धा इथल्या पदाधिकाऱ्यांनी जाणीव नाही की वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे जे पदाधिकारी काम करतात ते पक्ष निवडीच्या पक्षातल्या शहराध्यक्षां निवडीला साधा अभिप्राय सुद्धा देऊ शकत नाहीत की ह्याला तुम्ही करू शकता का माझ्याबद्दलचं माझं मत काय मत सुद्धा मांडू शकत नाही अशी अवस्था झाली आता पक्षामध्ये म्हणजे जे निष्ठावान जे पंचवीस वर्ष तीस वर्ष काम करणारे जे लोक आहेत जी प्रामाणिक भाजप वाढवण्यासाठी तळागाळामध्ये काम करत होती कधी केसीचं किंवा कधी कुठल्या घरामध्ये मला काहीतरी मिळेल घरातले उपाशी आहेत माझ्या याचा कधीच विचार केला नाही पण तळमळीने जे पक्षाने काम सांगितलं ते काम प्रामाणिकपणे का करत राहिले आज त्यांची गरज बघा ते आहे तिथं आहे त्यांनी कुठलाही लोक पक्षाकडून ठेवला नाही फक्त एक हिंदुत्ववादी पक्ष चांगल्या विचाराचा पक्ष आहे देशाचं भलं होईल देशाचं भविष्यातल्या पिढीचं भलं होईल या सगळ्या गोष्टीचा विचार करून ती माणसं प्रामाणिकपणे पक्षासाठी झटली आणि आज त्यांच्याबद्दल त्यांचं मत सुद्धा घेतलं जात नाही पक्षामध्ये हे दुर्दैव तुम्ही पुढे नाही एवढी तुमची भूमिका मांड आता जी नवीन आहे मी त्यांचं त्यांनी मी त्यांच्याबद्दल तक्रार करत नाही आहे किंवा काही करत नाही आहे त्यांना प्रोटोकॉल माहिती आहे का नाही माहीत नाही मला त्यांना मी विचारलं की बाबा असं असं आहे आम्ही पंचवीस पंचवीस वर्षे पक्षामध्ये काम करतो पक्षामध्ये काम करत असताना तुम्ही आमचं मत गृहित धरलं जाणार आहे का तर ते म्हणतात की आम्ही तुमच्यापेक्षा पेक्षा आहे तेव्हा आम्ही तुमच्या पुढे काय बोलू शकतो पण मी त्याचा विचार काहीच करत नाही माझं प्रामाणिक मत फक्त मांडतोय मी की पक्षातला हा माणूस काम करतोय ही माणसं काम करतात तर त्यांना तुम्ही पदावर घ्या आम्हाला पदावर घ्यायचं तर बाजूला राहील पण आम्ही बोलू सुद्धा शकत नाही पंचवीस पंचवीस वर्ष काम करून सुद्धा आज आम्ही पक्षातल्या कुठला विचार सुद्धा मांडू शकत नाही की हे करा ते करा आज ज्यांना ज्यांना वरिष्ठांना फोन करतोय ते म्हणतात विजयराव तुम्हाला घेतो आम्ही पदावर घेतो आज ताब्यात त्यांनी आठ वर्ष झालं कुठलंही पदावर घेतलं नाही मला <धाड़ा> मग शेवटी आठ वर्षी तरी त्याचं काहीतरी हे होणार ना आठ वर्ष जर का तुम्ही टाकत आहे मला आज माझं नाही मी आज चौकटीत आज पक्ष आपला आहे पक्ष आपला आहे मी कधीच पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका घेतली नाही मला भूमिका घ्यायची पण नाही पक्षाच्या विरोधात आज पक्ष जे सांगाल ते अजूनसुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे पण जे चांगले काम करतात त्यांना तरी तुम्ही पदावर घ्या भविष्य तळमळीने जे काम करतात पक्षासाठी काम करतात त्यांना तर तुम्ही पदावर घ्या आज जर का नुसते स्वार्थासाठी टेंडरसाठी जे आले त्यांना नका कामा पदावर सगळ्यांना माहिती आहे काही काही असे पदाधिकारी आहेत की ते फक्त स्वार्थासाठी पक्षात आले त्यांनी खरं आहे का नाही त्यांनी काम करावं पक्षाचं मी असं म्हणत नाही त्यांनी काम करू नये त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं त्यांचा तिथं फायदा होत असेल काम करावं कोणाचाही विरोध नाही पण एक क्रायटेरिया ठेवा तुम्ही की जे पक्षात तळमळी पक्ष वाढवण्यासाठी काम करतात त्यांना तुम्ही पदावर ठेवा का तर आपला पक्ष कायमस्वरूपी सत्तेत राहिला पाहिजे जर का आता तुम्ही एक नाही थोडस माझा मित्र आहे माझ्या जवळचा आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय माझा मा माणूस आहे म्हणून मी ह्याला पदावर घेतोय त्याच्यावर आता काय की नाही पक्षाचे विचार पक्षाची ध्येय दोरणं बाजूला जाते आपल्याला पक्षाची ध्येय पक्षाचे विचार हे कायमस्वरूपी पुढच्या पिढीला द्यायचे आपल्यापुरतं मर्यादित ठेवायची आहेत आपल्याला पक्ष वाढवायचं आहे अजून भविष्यात पंचवीस वर्ष आपली सत्ता मोदी साहेब कसे राज्य करतील देशावर आणि महाराष्ट्रावर फडणवीस साहेब कसे राज्य करतील हे बघायला पाहिजे आपले विचारची माणसं जे प्रामाणिकपणे काम करतात कुठलाही स्वार्थ न बघता जे काम करतात त्यांना तुम्ही पदावर जे स्वार्थासाठी आहे फक्त त्यांना थोडंसं हां पक्षामध्ये काम करू देत नाही पण महत्वाच्या पदावर जेवणाला कारण महत्वाच्या पदाचा वापर करून ते काही लोकांना ब्लॅकमेलिंग करू नये किंवा टेंडर देऊ नये ह्याचा वापर होऊ नये एवढीच विनंती दोन्ही महाराज साहेब आज एवढे ताकदीने पक्षामध्ये आहेत एवढी ताकद आहे आपल्या पक्षाकडं आज दोन्ही महाराजांमुळे आज पक्ष खूप मोठता झाला आहे सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही राजे आहेत किंवा आमदार खासदार जे आहेत हे प्रत्येकजण ताकदीचं आहे सगळे अतुलबाबा असतील किंवा आमचे मनोज गोरपडे दादा असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष मंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील ह्या सगळ्यांनी पक्षात आत्तीने आत्ता वाढवलं त्यांनी खूप चांगली कामं करतात काम करता। काम ते सगळेजण चांगली कामं करतात कोण काम करत नाही असं नाही फक्त आत्ता ज्या निवडी चालल्यात ते तळागाळातल्या माणूस जो पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतो त्याला घ्या आणि जे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात त्यांना दावू नका म्हणजे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे काम करतात सगळ्या मंत्र्यांना आमदारांना खरंच विनंती आहे की तुमच्याबरोबर जे कामं करतात पक्षाची प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांचे विचार विचारबद्दल घ्या त्यांना पदावर नका देऊ मी म्हणत नाही की आम्हाला हे पद द्या किंवा आम्हाला ते पद द्या आम्हाला पदाची सुद्धा अपेक्षा नाही आता पण कुठंतरी विचार कुठंतरी तळमळीने सांगत असतो आम्ही किंवा साहेब खरंच हे महत्वाचं आहे हा चांगला आहे कुठंतरी विचार जर घ्या तिथं विचारलं जातं नाही ते तुमचं क्रायटेरिया तुम्ही बसत नाहीये वर्ण पक्षाने क्रायटेरिया दिलाय आहे त्यात तुम्ही बसत नाही तेव्हा तुमचं मत घेत नाही कोण आहे ते मी मीटिंगला इथं सकाळी आलो मिटिंग मध्ये त्यांनी वीस जणांची यादी वाचून दाखवली त्यात माझं कुठेही नाव नाही मी जे तुम्हाला पदाधिकारी इथं आलेले होते त्यांना यादी कोणी दिली मला माहित नाही कुठली यादी कुठल्या क्रायटेरिया प्रमाणे दिली ते माहित नाही मला पण त्यांनी एक नाही सगळ्यांनी वीस जणांची यादी वाचली ते यादीमध्ये एक नाही माझं कुठेही नाव नाही मी त्यांना विचारलं की बाबा मी प्रामाणिकपणे काय गोष्ट त्यांना मी विचारलं की बाबा असं काय आहे किंवा हे आमचं नाव का नाही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष काम करतोय पक्षामध्ये आमचं मत सुद्धा विचार घेतलं जात नाही तुमच्याकडे हे जर मीच सांगू शकत नाही कारण मी माझ्या पक्षाची बदनामी करू शकत नाही त्यांच्यामुळे कारण ह्या निगेटिव्ह विचार मी मांडू शकत नाही कुठले माझ्या पक्षाचं काम चाललं आहे फक्त प्रामाणिकपणे नाही जे काही वर्ष काम करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांचं मत तुम्ही ह्या रचनेमध्ये घ्यावं आणि वरिष्ठांपर्यंत ही माहिती पोहोचवाय की बाबा वरिष्ठांनी जरी सांगितलं असेल की पंचवीस पंचवीस वर्ष जर काम करत असतील आणि त्यांचे मत तुम्ही घेऊ नका तर ते खोडून त्यांची मतं विचारात घ्यावी अशीच मी सर्वांना विनंती आहे बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की जे जे पूर्वीपासून वीस वीस पंचवीस पंचवीस पं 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 वर्ष पक्षामध्ये काम करतात त्या लोकांची पक्ष पक्षवाढीसाठी घ्यावी ही नम्र विनंती नाही मी दादांना दादांचं मत मी पी ए म्हणून काम करतो दादांबरोबर दादांची जी काही काम आहे ती प्रामाणिकपणे करतो पण मी पक्षाच्या इथल्या कामात दादांना इंटरफेअर करत नाही म्हणजे दादांना सांगत नाही हे करा ते करा कारण आता कसं झालंय इथं दोन महाराज आहेत शेवटी कसं होतो जो तू ज्याला त्याला एरिया गेलेला असतो की तू त्या एरियातलं तुम्ही बघायचं प्रत्येकानी प्रत्येकाला एरिया वाटून दिलाय त्यामुळे कोण कोणाच्यात मध्यस्थी करत आहे त्यामुळे मी पण दादांना सांगत नाही की तुम्ही इथं मध्यस्थी करा इथं ह्या दोन महाराजांनी जे काही ठरवतील महाराज साहेब पण महाराज साहेबांनी ठरवण्याच्या वेळेस जे खायचे पद्धती करेल त्यांनी सुद्धा एकदा विचार करावा महाराजांना माहिती नसेल एखादी गोष्ट तर ती माहिती करून द्यावी किंवा महाराज साहेब असं असा आहे गोष्ट आणि ह्या गोष्टीत आपल्याला लक्ष लागलं पाहिजे तुमची नाराजी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही हा स्थानिक पदाधिकाऱ्यांची नेत्यांशी आहे माझी नाराजगी ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी नाही त्यांनी प्रॉपर क्रायटेरिया प्रॉपर जुन्या व्यक्तींना बरोबर घेऊन पक्ष हे करावा नेत्यांची कुठल्याही माझी नाराजगी नाही स्थानिक नेते आपल्या स्थानिक पदाधिकारी तुम्हाला डावलत आहेत आता डावलतानाच म्हटलं पाहिजे ना कुठल्याच ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही पदावर घ्यायचं नाही कुठल्याही विचारात घ्यायचं नाही निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बूथ द्यायचं नाही म्हणजे आम्ही त्या भूतवर नगरसेवक असताना आमच्याकडे सहा भूत आहे पण ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेस सहा बुतवर आम्ही नाही म्हणत एकच भूत फक्त आम्हाला द्या कुठले एक बूत द्या ते एक बुध दिलं जात म्हणजे काम करतोय मी सहा भूत सक्रिय मी आहे सगळे बूथ रचना पूर्ण आहेत सक्रिय फॉर्म भरलंय सगळं चाललं पण एखादं बुद्ध द्यावं ना की बा हे बुध तू समोर असं सुद्धा नाही काहीतरी कोणतरी काहीतरी का, सांगायचं ते सा, चंद्रकांत दादाचं पिय आहे तो पुण्यालाच काम करतो असं चुकीचं हे करायचं फोन केला पण मीटिंग मध्ये म्हणून सांगितलं म्हणून ती काय म्हणलं असू दे मग मी आपलं प्रेस कॉन्फरन्स घेणार सुरुवात पक्षाची ध्येय धोरण वाढीसाठी आहे तात्पुरत्या पक्षासाठी नाही मी गेले पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करतो पक्ष सत्तेत नसताना सुद्धा मी काम करतो तुम्ही जिल्हा सरचिटणीस होता मोठ्या पदावर भाजपमध्ये होता आणि आता शहराध्यक्ष साठी तुम्ही इच्छुक नाही निवडसाठी इच्छुक नाही मी कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही म्हणून काय शहराध्यक्षाची निवडणूक होती आधी त्या मिटिंगला सगळ्यांना बोलवलं होतं शहराध्यक्षाची निवडणूक होती निवडणूक म्हणजे यादीमध्ये जी जी बाबा इच्छुक आहे त्यांची नावं देण्याची प्रक्रिया चालू होती त्याच्यामध्ये आम्ही जे काम करतो त्या सर्वांनी स्वतःची मतं नोंदवली असं सांगितलं की मी त्यांनी वीस जणांची यादी दिली त्या वीस जणांच्या यादीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्ते नेत्यांची नावं आहे की तुम्ही यांच्याकडून मत नोंदवून घ्या पण वीस पंचवीस वर्ष काम करणारा तर तळमिळून काम करणाऱ्या माणसांचं जर का तुम्ही त्या यादीमध्ये नाव घालत नसाल की फक्त शहराध्यक्षांना हा इच्छुक आहे म्हणजे माझं नाव नाही जे चार पाच जण इच्छुक आहेत त्यांची नाव त्याच्यापैकी एक नाव सुचवण्याचं सुद्धा मला आता अधिकार नाही त्यामध्ये गेल्या पाच सहा वर्षात आलेली आलेली लोक किती त्यांना अधिकार दिला बोलण्याचा म्हणजे भाजप मध्ये म्हणजे जुन्या लोकांना अधिकार नाही जुनी एक दोन असतील असं असं म्हणजे वीस पंचवीस वर्ष काम करणारी जी आहे काम करत होती पक्ष वाढवण्यासाठी काम करत होती जी आतापर्यंत सक्रिय मी म्हणतो की जी सक्रिय त्यांची तरी नाव घ्या जी पण जी जुनी आहेत आणि आतापर्यंत पक्षामध्ये काम करतात जी सक्रिय त्यांचा तरी विचार घ्या विचार फक्त घ्या की बाबा हा शहर अध्यक्षासाठी इच्छुक आहे म्हणून एवढंच फक्त किरकोळ होतो सुद्धा त्याच्यात सुद्धा नाव घेण्यात लोकशाही राहील का असं म्हणायचं नाही फक्त जे की एक दोन पदाधिकारी असतात त्या कुरगुड्या करत असतात आणि त्या कुरघोडीमुळे आता पक्ष बदनाम होत असतो तर जे दोन दोन चार पदाधिकारी आहेत जे कुलगुड्या करतात त्या गोष्टींवर त्यांना फक्त पक्षांनी विचार करावा त्यांच्याबद्दलचा आणि त्यांच्याबद्दलच पक्षाने ठरवा निर्णय घ्या